अकोला जिल्ह्यातील ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांच्या एका वक्तव्यामुळे एक नवा वाद निर्माण होण्याची सध्या चिन्ह आहेत, कारण त्यांनी भाजप आणि शिंदे गटाला थेट रावणाची उपमा दिली आहे. तर ते अकोल्यामध्ये बाळापूर मतदारसंघातील ठाकरे गटाच्या शाखा प्रमुख आणि उपशाखा प्रमुखांच्या मेळाव्यामध्ये बोलत होते. तर याच मेळाव्यात त्यांनी बाळापुरातून शिंदे गटाचे डिपॉझिट जप्त न केल्यास राजकारणामध्ये राहणार नसल्याचं वक्तव्य केलंय. दरम्यान आमदार नितीन देशमुख यांनी उद्धव ठाकरे यांना महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करण्याची मागणी देखील केली आहे. नाना पटोलेंना मुख्यमंत्री करण्याची मागणी करणाऱ्या नेत्यांवर देखील त्यांनी पलटवार केलाय. शिवसेनेसोबत असल्यानंच काँग्रेस एका खासदारावरून 13 खासदारापर्यंत गेल्याचं ते म्हणाले. दरम्यान सुरत आणि गुवाहाटीमध्ये शिंदे गटाचा आपला घातपात करण्याचा प्रयत्न होता असा खळबळजनक आरोप त्यांनी पुन्हा एकदा आपल्या भाषणातून केलाय. तर आपल्या निवडणुकीवर सुरत आणि गुवाहाटीचं लक्ष असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय.
काँग्रेसचं काय त्याचं काहीतरी ते तो काही विषय नाही. जनता उद्धव साहेबांच्या पाठीशी आहे आणि काँग्रेसनं बी कधी हा विचार आणू नये. महाराष्ट्रात एक खासदार काँग्रेसचा होता, शिवसेना सोबत होते, 13 झाले. असाच अहंकार भारतीय जनता पार्टीला आला होता, 23हून 9 आले. शिवसेना सोबत आम्ही प्रामाणिक लोक आहोत. आम्ही ज्याचा झेंडा खांद्यावर घेतो त्याचा डमरू जोरात वाजवतो. म्हणून आम्ही काँग्रेसचे प्रामाणिकपणे या महाराष्ट्रात काम केलं, म्हणून 13 खासदार काँग्रेसच्या महाराष्ट्रात निवडून आले.